निमित्ताने सर्व समाज बांधव पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आज आपले समाजातील नामांकित नेतृत्व राहिलेले समाजाचं समाजभूषण मांडुरके साहेब, या ठिकाणी पी एम पी एलमध्ये वरिष्ठ पदावरती कार्यरत असलेले आपले वाघमारे साहेब आणि शिवाजी बापू सुळ साहेब असे सर्वच मान्यवर अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. प्रथमतः आपण या ठिकाणी मांडुरके साहेबांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करूया. त्यानंतर धनगर समाजाचं आरक्षण या विषयावरती आपल्याला मांडुरके साहेब असतील, त्यानंतर आपल्याला वाघमारे साहेब, सुळ साहेब, सगळेच जण मान्यवर विजय बापू सुळ असतील, ज्यांना ज्या ज्या भावना व्यक्त करायच्या आहेत ते बांधव या ठिकाणी भावना व्यक्त करतील आणि महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या ठिकाणी होईल. आर एस एसच्या धर्तीवरती धनगर समाजाच्या साप्ताहिक शाखा ज्या आहेत या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत आणि हा चौथा रविवार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना अभिवादन करण्यासाठी समाजाची सहविचार बैठक व्हावी आणि समाजाला पुढील काळामध्ये संघटन वाढून समाजाची सर्व क्षेत्रात पुढे प्रगती व्हावी या अनुषंगाने या बैठका सुरू झालेल्या आहेत. धनगर समाज जागृती चॅनलवरती आपण थेट याचं प्रक्षेपण करत आहोत. मी मांडुरके साहेबांना विनंती करेल की कृपया आपण पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांना या ठिकाणी महाराष्ट्रातील मार्गदर्शन करावे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो, विजय असो.
पुष्प पुष्पार्पण करायचं. वाघमारे साहेब या ना. थोडंसं असं करा म्हणजे कॅमेऱ्यात पडेल. मांडुरके साहेब या पुढं पुढं बोला. हा हा लाईव्ह चालू आहे, बोला मोठ्या आवाजात.
सगळ्यांना नमस्कार, जय मल्हार. जे गोखले साहेब सातत्याने सोशल मीडियावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मी अहिल्यादेवी बागेमध्ये आज मी पहिल्यांदाच आलो आणि चांगली प्रथा आपण सुरुवात केलेली आहे. याच्या अगोदर सारस बागेला आपण दर रविवारी जमत होतो. बाकी आरक्षणाची जी चळवळ सध्या चालू आहे, मराठा आरक्षण मनोज जरांगे आणि आता लक्ष्मण हाके यांच्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर त्या त्यांनी जे आरक्षण मागितलेलं आहे सगळे सोयरे, पर्टिक्युलर पॉईंटबद्दल आपण बोलूया. सगळे सोयरे त्यांचे जे पाहुणे त्या सगळ्या पाहुण्यांना आरक्षण भेटणार आहे. समजा एखाद्याने इंटरकास्ट लग्न केलेलं आहे, इंटरकास्टमध्ये पण सगळे सोयरे, हे माझे सोयरे आहेत, त्या दुसऱ्या जातीत पण जाणार ते आरक्षण. आणि छगन भुजबळ साहेबांनी काल त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की ओबीसी पन्नास साठ टक्के आहे. बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना झाली तिथं त्रेसष्ट टक्के ओबीसी निघाले. आणि खऱ्या अर्थाने ओबीसी एवढ्या सगळ्या अठरा पगड जमाती असल्यामुळे एकत्र येत नसल्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम आहे. मराठा समाज हा एकच जात असल्यामुळे तो लगेच एकत्र आला, पुढारलेली जात आहे, त्यामुळे तो एकत्र येऊ शकला. आता आपल्यासाठी एक आशेचा किरण आहे की लक्ष्मण हाके यांच्या रूपाने एक ओबीसीला चांगला नेता मिळालेला आहे. काल सगळे शासनामध्ये सगळे मिनिस्टर त्या वडीगोद्रीला आले होते आणि मग तिथून औरंगाबाद, औरंगाबादहून सगळे बायप्लेन इथं आले. गर्दे साहेबांनी मला सांगितलं की एक ते दोन किलोमीटरची रांग सगळ्या मिनिस्टरची लागली होती. इथं कलेक्टर ऑफिसला जे उपोषण करते बसले होते त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी पण सगळे मिनिस्टर इथं आले होते. खऱ्या अर्थाने आता ओबीसी समाज जागृत झालेला आहे असं मला वाटतं. आणि आरक्षण हा विषय जो आहे, मराठ्यांना दहा टक्के आरक्षण या शासनाने दिलेलं आहे. इकॉनॉमिकल विकर सेक्शनला दहा टक्के केंद्रातून मिळालेला आहे. आपला समाज पंधरा ते वीस टक्के, जाती जनगणना झाली नसल्यामुळे आपण सांगू शकत नाही नेमका किती आहे. पण मराठ्यांच्या खालोखाल धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्याला एन टी मधून साडेतीन टक्के मिळालेला आहे आणि मराठा समाजाला दहा टक्के दिलेला आहे. मग तसं पंधरा वीस टक्के म्हटलं तर आपल्याला आठ नऊ टक्के मिळायला आपला तो अधिकार आहे. आणि एवढं मिळूनही पुन्हा आरक्षण सगळे सोयरे ओपनमध्ये आहेत, विकर सेक्शनमधलं आरक्षण तेच घेत असेल तर एक नॅचरल जस्टिस असला पाहिजे. आपल्याला सर्व जाती समसमान असल्या पाहिजेत. या दृष्टीने आता ही मोठी चळवळ सुरू झालेली आहे. बाकी यश येईल. आज गर्दे साहेब म्हटले की लक्ष्मण हाके साहेबांनाही आज बोलू, तिथं प्राईड ग्रुप आहे पिंपरीला, दर महिन्याला एकत्र जमतात आणि लक्ष्मण हाके साहेबांना मी आज बोलवतो तिथे. म्हटले गर्दे साहेब बघूया त्यांना, त्यांची जर वेळ मिळाला तर ते बोलवतील. तर या दृष्टीने सर्व समाज एकत्र येणं आवश्यक आहे. मनोज जरांगेचं लेटेस्ट काही दिवसापूर्वी पूर्ण त्यांच्या मनोगतामध्ये फक्त धनगर समाज, धनगर समाज आणि मराठा समाज जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये आपण आपणच सत्ता आहे, एक धनगर समाजाचा उदय होईल असं ते म्हणत होते. काय एवढा विचारात बदल झालाय मला समजलं नाही.
आता विधानसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि धनगर समाज आता ओबीसी तर खूप जागृत झालेला आहे, त्या धनगर समाज पण एकत्र आलेला आहे. आता या निमित्ताने धनगर समाजाला तितक्या त्यांना जवळ घेण्याचा जो प्रयत्न आहे तो सर्व पक्षाकडून होणार आहे. तर ही खरी वेळ आहे आता आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पदरात पाडून घ्यायच्या. जेजुरीला होळकरवाडा आहे, तो अनेक वर्षानंतर आपल्या ताब्यात आलेला आहे. त्या होळकरवाड्याचं बांधकाम करण्यासाठी जसं वंजारी समाजाचा भगवानगड आहे तसं आपला हा जेजुरीचा अहिल्यागड तिथं व्हायला पाहिजे. पंढरपूरला भरपूर जागा आहे आपल्याला आणि ती जागा आता ताब्यात आलेली आहे आपल्या, अनेक वर्षानंतर ताब्यात आलेली आहे. तर तिथं काही जणांचं म्हणणं होतं की पूर्ण महाराष्ट्रातून कॉन्ट्रीब्युशन करून आपण तिथं बांधकाम करूया. मग असं करण्यापेक्षा डायरेक्ट शासनाने जर दिलं, म्हणून आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांना भेटायला गेलो. गेल्याबरोबर अजितदादांनी म्हणलं किती पाहिजे तुम्हाला, शंभर कोटी पाहिजेत का वगैरे असं ऑप्शन गेल्याबरोबर एकाच मिनिटात त्यांच्या त्या ओएसडीला बोलावलं गेलं. पण आपल्याकडे डॉक्युमेंट नसल्यामुळे त्या ओएसडीला विचारलं सगळे डॉक्युमेंट घ्यायचे, आपण कसं कुठल्या पद्धतीने मदत करू शकतो, आपल्याला गरज आहे तीन ते चार कोटी रुपये. जसं अहिल्या होळकरवाडा अशी तिथं समिती वगैरे आहे. हा एक मोठा विषय आहे की सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या धनगर समाजाचं सेंटर एक तर जेजुरी हे आपलं आदर्श आहे आणि तिथं होळकरवाडा जेजुरीच्या पायथ्याशी असतो. अहिल्यादेवीचा पुतळा पण आपण पाहिला असेल, पूर्णाकृती पुतळा आहे. त्या दृष्टीने तो एक विषय आहे. साहेबांनी म्हटल्याप्रमाणे पंढरपूरला पण खूप मोठी जागा आहे.
किल्ला आहे वाफगावला, वाफगावला किल्ला आहे, यशवंत
हा हा वाफगावचा किल्ला आहे, तिथेही आम्ही गेलो होतो वाफगावला.
तोही ताब्यात आहे.
आणि आता तिथं वाफगावला पाच का सहा कोटी रुपये मिळालेले पण आहे, त्याच्यामुळे तिथे मोठं काम होतं. तर शासनाच्या कडून मदत मिळण्यासाठी ही वेळ आहे आता या गोष्टीला. तर सर्व समाज एकत्र होऊन या दृष्टीने पण पुढे पावलं टाकली पाहिजेत आणि आपण सर्व एकत्र येत आहे. सारसबाग असो, पिंपरीला एक दोन ठिकाणी आहे, सांगलीला आहे, सगळ्या ठिकाणी समाज एकत्र येतो. ज्या ज्या ठिकाणी जवळ असेल तर लोक एकत्र येतात.
जवळपास सहा शाखा झाल्या पुणे पिंपरी चिंचवड अशा साप्ताहिक.
हा, आणि ऑनलाईन चर्चा विजय गोखले साहेब खूपच सगळ्यांना बोलवतात, ऑनलाईन चर्चा घडवून आणतात.
खूप चांगला
हे खूप मोठं काम विजयराव करत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि सगळ्यांचे आभार.
जय मल्हार. जय मल्हार. आज या ठिकाणी आपण साप्ताहिक मीटिंगमध्ये आलेले आमचे मांडुरके सर, वाघमारे सर, शिवाजीराव.
सुरेश तसेच बोरकर साहेब व सर्व समाज बांधव, तसेच आपल्या कार्यक्रमाला दिशा देणारे ऑनलाईन इंटरनेट माध्यमातून सर्व विभागामध्ये प्रसार करणारे विजयरावजी गोपने, या सर्वांचं मी प्रथम जय मल्हार. आज या ठिकाणी काळाची गरजच आहे आणि त्या गरज असताना आपल्याला एक उदयमुखी नेतृत्व सापडलेलं आहे ओबीसीच्या संघर्षाचं, ते म्हणजे लक्ष्मणराव हाके. लक्ष्मणराव हाकेचा थोडक्यात परिचय करून देतो. त्यांचं मूळ गाव जुनोनी आहे, सांगोला तालुका, सोलापूर जिल्हा. त्यांचं शिक्षण फर्ग्युसन कॉलेजला झालेलं आहे. तिथंच ते परत प्राध्यापक म्हणून सर्व्हिसला होते. सर्व्हिस करत असताना परत ते चळवळीमध्ये सहभागी झाले. आता फुल टाईम ही चळवळीमध्ये सहभाग घेतात. आणि त्यांनी एक मुद्दा परवा सांगितला ओबीसीच्या आपल्या ह्या मागण्यामध्ये की घटनेमध्ये भारताची बाबासाहेबांनी जी घटना तयार केली त्या घटनेमध्ये सगळे सोयरे हा शब्द कुठंच नाही. कुणी आरक्षण मागा पण त्यात सगळे सोयरे हा शब्द नाही. आणि ते पटवून देण्याचं काम ते आता ह्याला करत आहे, आपल्या महाराष्ट्र शासनाला करत आहे. त्यांचं एक मोठं योगदान आहे. त्या माध्यमातून आपल्याला मांडवळे सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही मागण्या इथे मागण्याची संधी बी आहे आणि योग्य न्याय मिळण्याची पण संधी आहे. धन्यवाद. जय मल्हार.
तर साप्ताहिक बैठक आपली सुरूच राहील, परंतु जो विषय आहे त्या आगामी काळामध्ये आपण सगळ्यांनी संवादाचं स्वरूप ठेवलं पाहिजे, सतत एकत्र आलं पाहिजे, एकामेकाच्या विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे. उद्देश जो आहे साप्ताहिक साप्ताहिक बैठकीचा किंवा या शाखांचा अशा पद्धतीचा आहे की कोणाकडे रोजगार असेल, कोणाकडे नोकरी असेल, कोणाकडे उद्योगधंदा असेल, कोणाचे चांगले विचार असतील, कोणाचे कोण साहित्य क्षेत्रात किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मंडळी एकत्र आली पाहिजेत. आणि या पद्धतीनं प्रगल्भ आणि प्रगतशील समाज निर्मितीसाठी, प्रगत राष्ट्र महाराष्ट्र निर्मितीसाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. म्हणून असं पवित्र ठिकाण आहे जिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक आहे, वास्तू आहे, तिथे आपण सगळ्यांनी बसून जर समाज जोडण्याचं काम केलं, एकमेकांना जोडण्याचं काम केलं तर भविष्य काळामध्ये आपण सगळेच जण सगळ्यांना घेऊन पुढे जाऊ शकतो. या पद्धतीची ही भावना या बैठकीची आहे. ते त्यांना बोला,
कोणाला बोलायचं?
या बोरकर साहेब बोला, वाघमारे साहेब बोला, मोठ्याने जरा.
नमस्कार. अं, दादा, आपण माहितीच आहे तर अं, साहेब खूप चांगलं काम करतात. ऑनलाईन जवळपास सर्व पन्नास साठ ग्रुपवरती फॉरवर्ड केला मी. आर एस एसच्या धर्तीवर समाज काम एवढा चांगला कन्सेप्ट मला आवडला. मी पण आता कमीत कमी समाजाच्या अं, वेगवेगळ्या ह्याच्यात क्षेत्रामध्ये आहे, सामाजिक कामामध्ये भरपूर आहे. पण आता माझ्या तब्येतीमुळे थोडंसं माझं लिमिटेशन आलेलं आहे. आता आम्ही अ, सा- सांगली सर्व जेवढे आमदार आहेत प्रत्येकाच्या प्रचाराला आम्ही गेलेलो आहे. आपले सरकार होता, सर्व आमदार होता, नंतर बालगंधर्व यांनी खूप ॲक्टिव्हली काम केलं. तर आता हा महत्त्वाचा विषय म्हणजे आता हा रविवार आहे, इथं हा वादाचा विषय नाही. अ, हे इथं आपलं चांगलं सुरुवात करतोय तर एक जनरल सामाजिक अ, चर्चा करावी. स्पेसिफिक मराठा लोक येऊन थांबणार वगैरे, त्यासाठी लिमिट लिमिटेड आपला जनरल हां समाज, कारण पुढं कंटिन्यू चाललं पाहिजे, हां
जनरल सामाजिक प्रगल्भ समाज जागृतीसाठी ह्या बैठका होणं गरजेचं आहे. विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे. शिक्षित लोक करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे.
हां कंटिन्यू चाललं पाहिजे, नाही तर कोणीतरी काही होणार आणि असं होऊ नये यासाठी आपलं एक सामाजिक चर्चा करूया.
जनरल विचार होतील आटोपट करण्यात.
हं. सामाजिक च- चर्चा व्हायला पाहिजे. आता आपण अ, इंदूरला गेला असाल, बरेच जणांनी अ, पाहिले नसेल. इंदूरला एवढा मोठा अ, राजवाडा आहे आपला, शनिवारवाड्यापेक्षा मोठा राजवाडा आहे, तर तिथं गेलं पाहिजे. तिथं अ, हा महल आहे, लाल महल आहे, लाल महल तर हां नाही तिथं अ, रंगमहल आहे तिथं, लाल महल म्हणून आहे.
चांदवडला चांदवडचा पण रंगमहाल आहे, रंगमहाल.
हां, लाल महल तिथंच आहे अ, इंदूरला. त्या काळात इंग्लंड अमेरिकेवरून सर्व इम्पोर्टेड म्हणून आणलेलं आहे. एवढा भारी आहे, त्याला खराब होऊ नये म्हणून अ, नदीच्या पलीकडनं टनेल केलेला आहे आणि तिथं स्वयंपाकघर आणि स्वयंपाक अ, राजे महाराजांनी म्हणजे अ, होळकराव एवढं मोठं डायनास्टी होळकरांच्या त्यांना सर्व करण्यासाठी खराब होऊ नये म्हणून स्वयंपाकघर नदीच्या पलीकडनं टनेल आहे मोठाच्या मोठा. म्हणजे एवढं मा- वैभव आहे, आपण तिकडे जाऊन टूर काढल्या पाहिजे. नुसतं बाळूमामाला जातो आपण, कितीतरी ग्रुपने आपण तिकडे गेलं पाहिजे. असे भरपूर वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. तिथं होळकर स्टेडियम आहे, अहिल्यादेवी अं, हे युनिव्हर्सिटी आहे. एवढं वैभव आपल्याला माहितीच नाही, आपण जातच नाही, लोकांना माहितीच नाही. असं लाल महाल असं बघितलं ना, त्या काळात काही इंग्रजाला लाजवेल असं मोठा लाल महाल आहे. Lalbaug, sorry Lalbaug palace, Lalbaug Lalbaug palace, Lalbaug palace नाव आहे. तर अशा कितीतरी गोष्टी आहेत तिथे बघितल्यानंतर आपण जातच नाही. या महेश्वरला आहे. तर ह्या गोष्टी आपण सामाजिक टूर गेल्या पाहिजे दर महिन्याला. तर असं सामाजिक ह्याच्यातनं संघटनातनं हळूहळू बाकीची राजकीय जागृती होईल. बाकी आपण जनरल बाहेर कुठं तर चर्चा करावं असं माझी एक वैयक्तिक आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हा, कारण वादग्रस्त विषय असतो, कोणीतरी येऊन थांबणार, लगेच हे करणार, कुणाला तर सांगणार, असं होऊ नये.
हा, परत इथं थांबू नका म्हणणार, असं काय तर वेगळं
हा, इथे आपण हॉटेलमध्ये आपला चर्चा करू, असं तिथं जनरल चर्चा करायची, आपण समाजाचा विकास कसा करायचा, एकत्र कसा
पोपटराव इकडे आहे की?
आपल्या समाज, फक्त आपल्या समाजाचं बोलायचं.
हां हां असं करूया. तर आता खूप चांगली अं, स- संधी आहे.
चौथा रविवार आहे आज.
हा चौथा रविवार आहे, सर्व व्यवस्थित अं, हे करूया. मी आता इथं कोणी येत नव्हतं, दोन तीन वेळा मी अं, सागरी घेऊन गेलो.
आले.
हो, दहा वीस लोक, मला आज माहितीच नव्हते एवढे लोक आले.
साहेबांनी नाही विसरलं.
मी म्हटलं ते खाली फिरायला आलो होतो.
नाही, मी तुम्हाला सकाळी फोन साडेआठलाच फोन केला होता मी.
हा, नाही माझं तर सर्वांना शुभेच्छा आहेत. सर्व अं, समाज आता एवढा जागृत होतोय. पूर्वी पूर्वी अं, आपण एकमेकाला बोलत सुद्धा नव्हतो, कॉन्टॅक्ट नव्हतो, लोकांना माहिती नव्हतं. आता एवढे लोक एकत्र आलो आपण सर्व आणि आपल्या अं, समाजात एवढे प्राध्यापक, प्राचार्य, डॉक्टर, इंजिनियर, एकशे अठ्ठावीस लोक म्हणजे प्रचंड समाज आपला एवढा ब्राह्मणासारखा आहे खरं म्हणजे, पण ते ब्राह्मणासारखाच आपण आयडल हे राहतोय, आपण आयसोलेटेड राहतोय.
हा, एकत्र येत
सेम ब्राह्मणाची क्वालिटी आपण एकत्र येत नाही. ब्राह्मण पण भरपूर आहेत, त्यांच्या बाजीराव पेशव्याची जयंतीच होत नाही. एवढा तो पण राजा छप्पन युद्ध जिंकला, एकही हारला नाही, पण त्याची जयंतीच होत नाही. सेम ब्राह्मणासारखंच आपलंही झालं. प्रत्येकजण आपापलं क्षेत्र, मी माझा अधिकारी, मी माझा व्यापार, कोणी बघतच नाही. त्याच्यासाठी समाज एकत्र येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी गोपने साहेब बरेच वर्षे आता मी बघतो त्यांचं खूप चांगले चांगले कन्सेप्ट आहेत. ऑनलाईन पण चांगला कन्सेप्ट आहे. ती शाखा भरणे हा तर एवढा चांगला कन्सेप्ट आहे. प्रत्येक गल्लोगल्ली, गावोगावी, प्रत्येक चौका चौकात हा व्हायला पाहिजे कन्सेप्ट. तर आपला दोन नंबरचा समाज आहे, वैचारिक मशागत झाली पाहिजे.
वैचारिक मशागत झाली.
दोन नंबरचा समाज आहे, तर याला याच्यानंतर तुम्हाला आरक्षण तर ऑटोमॅटिकली मिळेल. हा की हा जर कन्सेप्ट वापरला तर ऑटोमॅटिकली आरक्षण मिळेल. बाकी आमदार खासदार होतील, मंत्री होतील, प्रत्येक गोष्टीचा बेस हा आहे. ते जर प्रत्येक चौका चौकात, गावागावात जर आपलं झालं संघटन असेल तर सर्व गोष्टी आपल्याला मिळणार आहेत, सर्व सुवर्णकाळ सुरू होईल असं माझं मत आहे. सर्वांचं ऐकायचं आपल्याला, मी एवढंच सांगतो.
नाही, वेळ संपला
धन्यवाद.
अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन मिळालं.
सगळ्यांचा. सर्वांनी वेळ काढला.
पुढच्या वेळेस वाटलं तर लवकर येऊ.
आपण एक सर्वांना विनंती, आपण येताना फक्त एक जबाबदारी पार पाडायची, पुढच्या वेळी एक बांधव जोडण्याचा प्रयत्न करायचा, आणायचा, उठवायचा झोपेतनं, कारण तो झोपलेला आहे, अनेक वर्ष झालं तो झोपलाय, त्याला कसं उठून आणता येईल?
हां, करेक्ट.
बसवून विचार करायला लावला पाहिजे, बोलायला लावलं पाहिजे. आणि जे आधुनिक जग आहे त्याच्याशी जोडता आलं पाहिजे, कारण की आपल्याला आधुनिक होणं काळाची गरज आहे. सगळ्यांना घेऊन पुढे जाणं ही काळाची गरज आहे. कारण की या मातेनं आपल्याला संदेश दिला आहे, लोक कल्याणकारी राज्य म्हणजे एकट्याचं नसतं कोणाचं, ते सर्वांचं असतं. ते आपली जबाबदारी सर्व. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, खरंच चांगलं काम करता. कमी वयामध्ये तुम्ही काय काय चांगले करता, एकदम भारी. चला, मला माहितच नाही एवढं लवकर आलो. मी वाटलं फिरायला आलो तर नाहीतर लवकर आलो.
चला एंड
साडेआठला फोन केला होता.
एकीशिवाय बळ वाढत नाही. एकी वाढवा, बळ वाढवा.
तिथला बॉक्स घ्या गणेशराव.
हो.